अनेक नाट्यमय घडामोडीनंतर महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा तिढा सुटलेला आहे. चला तर पाहूयात कोणाला किती जागा मिळणार आहेत. काँग्रेसला 14 जागा मिळणार असल्याचं कळत आहे, तर शिवसेनेला 17 जागा, त्यातली एक जागा वंचितला व एक जागा स्वाभिमानीला सुटणार आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसला 9 जागा मिळण्याची शक्यता आहे. यातील बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, परभणी आणि छत्रपती संभाजीनगर या जागा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मिळणार असल्याची चर्चा आहे. तर नाशिक, कल्याण, पालघर, ठाणे या जागासुद्धा ठाकरे गट लढवणार असल्याची माहिती आहे व मुंबई दक्षिण, रायगड, मुंबई ईशान्य, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जागासुद्धा ठाकरे गट लढवू शकतं. मावळ, कोल्हापूर, धाराशिव या जागांचा देखील समावेश आहे. तर एक जागा स्वाभिमानी शेतकरी संघटना हातकणंगलेची, तर अकोल्याची जागा वंचित लढवू शकते. तर शरद पवार गटांची राष्ट्रवादी शिरूर, सातारा, माढा, बारामती या जागांवर लढणार आहे. त्याचसोबत जळगाव, रावेर, दिंडोरी, बीड, अहमदनगर या जागांवर सुद्धा शरद पवार गट लढू शकतो. तसेच भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, नांदेड या जागा काँग्रेसकडे जाण्याची शक्यता आहे. त्याचसोबत लातूर, धुळे, नंदुरबार, पुणे या जागांवर देखील काँग्रेस आपले उमेदवार उभे करेल. सोलापूर, सांगली, मुंबई उत्तर मध्य, मुंबई उत्तर या जागांवर काँग्रेस आपले उमेदवार उभा करेल. भिवंडी, वर्धा, नागपूर या जागांवर सुद्धा काँग्रेस आपले उमेदवार उभा करेल. तर रामटेक, हिंगोली, जालना, शिर्डी, भिवंडी, वर्धा, मुंबई दक्षिण मध्य, मुंबई उत्तर पश्चिम या जागांवर महाविकास आघाडीचा तिढा अजून सुटलेला नाही. तुम्हाला या जागा वाटपांबाबत काय वाटतं ते आम्हाला कॉमेंट करून कळवा.